पंकजा मुंडेंना निवेदन देताना शेतकऱ्याला ढकलणाऱ्या पोलीस निरीक्षकाला बडतर्फ करा. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांची निदर्शने. पंकजा मुंडेंना निवेदन देताना शेतकऱ्याला ढकलणाऱ्या पोलीस निरीक्षकाला बडतर्फ करा. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांची निदर्शने. 2 दिवसांपूर्वी जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडेंना निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी ढकलून जमिनीवर पाडलं होतं. पंकजा मुंडे यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतल्यानंतर हा प्रकार घडला होता. दरम्यान शेतकरी गजानन उगले या शेतकऱ्याला ढकलून देणाऱ्या पोलीस निरीक्षक साबळे यांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात यावं या मागणीसाठी आज दिनांक 16 रोजी सोमवारी दुपारी 1 वाजता जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी निदर्शने करत पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाचा निषेध नोंदवला. तसेच प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी जिल्हाधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आलंय की दिनांक 14 जून रोजी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. अनेक शेतकरी बांधव हे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेण्याकरता त्यांना भेटून निवेदन देण्यासाठी आले होते. तसेच गजानन रामनाथ उगले हे देखील निवेदन देण्यासाठी गेले असता तहट जालना तालुक्याचे PI Santosh Sable यांनी गजानन उगले यांना ढकलून देऊन खाली पाडले. दोन जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांनी त्यांना समज देऊनही गजानन उगले यांनी संतोष साबळे यांनी त्यांच्या शर्टची कॉलर पकडून ओढत नेले व अरेरावीची भाषा करून त्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. तसेच पत्रकार बांधव यांच्यावर देखील दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जर अशी वागणूक पोलीस कर्मचारी शेतकऱ्यांना पालकमंत्री यांच्यासमोर देत असतील तर त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यात यावी. नसता पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या प्रयत्नानं घडलेला प्रकार हा समजून पुढील आठवड्यापर्यंत कारवाई केली नाही तर येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा व विधान परिषद पावसाळी अधिवेशन यावेळी आमरण उपोषण करण्यात येईल. काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असं निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पालकमंत्री, पालकमंत्री.
शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, शेतकऱ्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा.
जाहीर निषेध.
2 दिवसापूर्वी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात DPDC ची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये तालुक्यातील पाचही आमदार उपस्थित होते आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी मात्र ताटकळत दारामध्ये उभा होता. सर्वसामान्य शेतकऱ्याला तिथं परमिशन नव्हती जायला, त्या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. पण आमदारांच्या कार्यकर्त्याला मात्र VIP treatment मिळत असून डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी एंट्री होती. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे निवेदन घेण्यासाठी वेळ मिळाला नाही. आमच्या चळवळीतला एक कार्यकर्ता, युवा शेतकरी संघर्ष समितीचा एक कार्यकर्ता निवेदन द्यायला वेळ भेटला नाही म्हणून शेवटला ताई बाहेर निघाल्यानंतर गेला, परंतु त्याला त्यांच्या पर्सनल सिक्युरिटीने बाहेर ढकललं, पोलीस यंत्रणेने त्याची गचुंडी धरून त्याला बाहेर काढलं. ही वागणूक इथल्या जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार असेल तर ही संबंध केवळ गजानन उगले या एका शेतकऱ्याचा हा अपमान नाही, तर संबंध जालना जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांचा हा अपमान आहे, घोर अपमान आहे. आणि हा अपमान त्या महाराष्ट्र राज्यात आहे ज्या महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावाल तर हात कलम केले जातील. त्याच महाराष्ट्रात अशा निंदनीय घटना शेतकऱ्याच्या बाबतीत घडतात, हे फार दुर्दैवी आहे.
काय?
घटनेला जबाबदार जे पोलीस अधिकारी होते ते PI Santosh Sable यांना बडतर्फ करण्यात यावं. अशा पद्धतीचं वागणूक शेतकऱ्यांना मिळत असेल तर अशा संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची आमची प्रामुख्याने मागणी आहे.
अल्टिमेटम काय?
अल्टिमेटम आहे, येत्या 2 दिवसामध्ये जर आम्ही आज निवेदन SP साहेबांना दिलेलं आहे, 2 दिवसामध्ये संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही, आज आम्ही या तालुका पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात NC देखील दाखल करत आहोत. जर त्यांच्यावर रीतसर कारवाई होऊन शिस्तभंगाची कारवाई असेल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई जी काही असेल ती झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा इथल्या शेतकऱ्यांना अपमानित करणाऱ्या या सरकार आणि पोलीस प्रशासनाविरोधात मोठं आंदोलन उभं करणार.
नाव काय नाव?
मी ज्ञानेश्वर उडान आणि आमचे सर्व संघर्ष समिती शेतकऱ्यांची टीम.